नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला हाईप नक्की करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 30 जानेवारी 2026 राहतामध्ये 28ची आवक कमीत कमी दरमध्ये 5550 रुपये, सर्वसाधारणमध्ये 5525 रुपये. तसेच सोलापूरमध्ये लोकल सोयाबीन 57ची आवक कमीत कमी दर 5440 रुपये, जास्तीत दर 5760, सर्वसाधारण दर 5600 रुपये. तसेच अमरावतीमध्ये लोकल सोयाबीन 3702ची आवक कमीत कमी दर 5100 रुपये, जास्तीत दर 5700, सर्वसाधारण दर 5400 रुपये. तसेच नागपूरमध्ये लोकल सोयाबीन 1022ची आवक कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5750 रुपये. तसेच हिंगोलीमध्ये लोकल सोयाबीन 920ची आवक कमीत कमी दर 5250 रुपये, जास्तीत दर 5750, सर्वसाधारण दर 5500 रुपये. तसेच मेहकरमध्ये लोकल सोयाबीन 1600ची आवक कमीत कमी दर 5340, जास्तीत दर 5700, सर्वसाधारण दर 5600 रुपये. तसेच लासलगाव निफाडमध्ये पांढरी सोयाबीन 273ची आवक कमीत कमी दर 4952, जास्तीत दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5850 रुपये. तसेच जळकोटमध्ये पांढरी सोयाबीन 442ची आवक कमीत कमी दर 4800 रुपये, जास्तीत दर 5300, सर्वसाधारण दर 5050 रुपये. तसेच अकोलामध्ये पिवळी सोयाबीन 4471ची आवक कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत दर 5815, सर्वसाधारण दर 5790 रुपये. हे होते 30 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे ताजे बाजार. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.